सीईओ आमचे बंधू कौस्तुभ सरांनी सगळ्या महामानवांचा उल्लेख करून झालेला आहे, त्यामुळे आता परत तोच उल्लेख टाळून सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे, आता त्यात पण एक योगायोग बघा, त्यांच्या नावात आर आर सुद्धा आहे आणि कुंभार सुद्धा आहे. हे चिखलातनं मूर्ती घडवू शकण्याची कला असणारे कुंभार आणि सर्वसामान्य परिस्थितीतून स्वतःचा वेगळा मार्ग निर्माण करू शकणारे आर आर, असा एक चांगला योगायोग आज या ठिकाणी मंचावर आहे. खरं सांगायचं झालं तर एखादं कार्य किंवा एखादा संकल्प ज्यावेळेस मनुष्य हातामध्ये घेतो त्यावेळेस साहजिकच त्याला काही प्रश्न विचारले जातात की हे सगळं तुम्ही कसं करणार, कुठून करणार आणि कधी करणार. पण या सगळ्यामध्ये एक प्रश्न मागच राहतो की तुम्ही हे सगळं काय करणार, तुम्ही हे सगळं का करणार. आणि माझं असं मत आहे की परमात्म्यासमोर उभा राहून आपल्याला जर फक्त हे सांगता आलं की मला एखादा संकल्प करायचा आहे आणि तो का करायचा आहे, तर त्यानंतर तो कधी करायचा, कसा करायचा, कुठे करायचा याचं उत्तर परमात्मा योग्य वेळ आल्यानंतर देत असतो. त्यामुळे सर्वात आधी मी या संघटनेमध्ये काय हे सांगणं फार महत्वाचं आहे. खरं सांगायचं झालं तर ज्यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण इथं उपस्थित आहे त्या सर्वसामान्य परिस्थितीत राहणाऱ्या स्वर्गीय आबासाहेबांचं आयुष्य जर आपण बघितलं तर सर्वसामान्य घरात राहणाऱ्या माझ्या कुटुंबाला, अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत दिवस काढणाऱ्या माझ्या कुटुंबाला, सर्वसामान्य पद्धतीनं शेती करून स्वतःचं पोट भागवणाऱ्या माझ्या घराला समाजानं भरपूर दिलं. इतकं मोठं केलं की विधानसभेसारख्या सभागृहामध्ये माना सन्मानानं बसवलं. खूप आलं वाट्याला, पण प्रतिष्ठा कीर्ती सगळं अनुभवलं. मागं पोलिसांच्या गाड्या, पुढे पोलिसांच्या गाड्या, कुणाच्याही घराला घरामध्ये जावं तर त्यांना जेवणाचा आग्रह करावा. खूप आलं नशिबाला. आमच्या वाट्याला आलं, वरच्या सदस्यांच्या वाट्याला आलं, त्यांनी ते कष्टाने कमवलं, पण समाजाने सुद्धा देता येईल तितकं दिलं. त्यामुळे एकांतात असताना नेहमी मनामध्ये विचार येतो की प्रेमाचं फार मोठं कर्ज आपल्या डोक्यावरती आहे आणि स्वर्गीय आबासाहेबांच्या घरात राजाराम पाटलांच्या पोटी जो माझा जन्म झालाय तो त्या कर्जाची परतफेड करण्यासाठी झालाय. या भावनेनं खरं तर आपण हे संघटन चालू केलं. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला गेला, खरं तर कुंभार साहेब माझं संपूर्ण भाषण हे फक्त या काच उत्तर असणार आहे. यातला दुसरा का म्हणजे या संघटनेचं नाव vision hundred का? ज्यावेळेस संघटना चालू करायची ठरवलं, आम्ही सगळे मित्र एकत्र बसलो, त्यावेळेस आम्ही विचार केला की संघटनेचं नाव काय असलं पाहिजे. त्यावेळेस आमच्या सदस्यामधल्या एकाच्या वडिलांनी आम्हाला सुचवलं की तुम्ही सगळे वयाच्या पंचवीसीत आहात आणि देशाची पंच्याहत्तरी चालू आहे. ज्यावेळेस आम्ही वयाच्या पंचवीसीत होतो त्यावेळेस देशाची पन्नाशी चालू होती.
त्यावेळेस आमचं स्वप्न असायचं की देशाच्या पंच्याहत्तरीसाठी आपल्याला काय करता येते का. बरीच स्वप्न बघितली, देशाने बघितली, आम्ही बघितली. आमची सुद्धा इच्छा होती की देशाच्या पंच्याहत्तरीसाठी काहीतरी केलं पाहिजे. पण ज्यावेळेस वैयक्तिक जबाबदाऱ्या अंगावर पडल्या त्यावेळेस त्या आशा सुद्धा कुठेतरी मागं पडत गेल्या. देशाने सुद्धा अनेक स्वप्न बघितले, काही पूर्ण झाले आणि काही काळाच्या ओघात नाहीशी झाले. त्यामुळे तुमचं विजन असलं पाहिजे की देशाच्या शंभरीत देश कसा असेल, देशाच्या शंभरीत वाटा करण्याचं सामर्थ्य मिळवणं राहू दे, निदान तिची तितकी इच्छा जर तुम्ही तरुणांमध्ये निर्माण करू शकला तर जीवनामध्ये भरपूर मिळवलं. म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही vision100 या संघटनेला नाव दिलं. आता तिसरं काय येतो, या संघटनेचा पहिला मोठा कार्यक्रम नेमका तुम्ही कोल्हापुरातच का चालू केला? त्याला काही ऐतिहासिक कारण सुद्धा आहेत आणि काही वैयक्तिक कारण सुद्धा आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची शेवटची हृदयस्पर्शी भेट ही या जिल्ह्यात झाली. बाबासाहेब आंबेडकरांनी जीवनामधलं पहिलं भाषण या जिल्ह्यात केलं. राजर्षी शाहू महाराजांनी शाहू महाराज ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज हा त्यांचा संपूर्ण प्रवास या जिल्ह्यात पूर्ण केला. वैयक्तिक माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर या शहरानं मला सुद्धा खूप दिलं, वडिलांना सेवेची संधी दिली, मला बालपणीची आठवणी दिल्या. कुंभार सर, अलीकडच्या काळामध्ये पाच सहा वर्षामध्ये माझा आणि या शहराचा फारसा संपर्क नाही, पण शहरातून बाहेर जाताना या शहराच्या बाहेर एक कमान आहे. आज सुद्धा पुण्यामध्ये असेल, सांगलीमध्ये असेल, कुठे तर आम्ही चांगलं काम करतो, त्या कमानीत बाहेर जाऊन काम चांगलं केल्यानंतर लोक उचलून धरतात, कौतुक करतात, वाहवा करतात. आम्ही सुद्धा कुठेतरी जमीन सोडतोय की काय असं वाटायला लागतं. कुठल्या तर आविर्भावात असताना त्या कमानीत आम्ही आज या शहरामध्ये येतो. तिथं आल्यानंतर बरोबर आमच्या बरोबर असं काहीतरी घडतं की मी जमिनीवर येतो. बऱ्याचदा बाहेर गेल्यानंतर अपयश पदरात येतं, आपल्या मागं कोणी आहे का नाही अशी शंका वाटायला लागते, मन खचलेल्या अवस्थेत असतं. आणि त्या अवस्थेत असताना याच कमानीत आम्ही परत आत येतो. त्यावेळेस माझ्याबरोबर असं इथं काहीतरी घडतं आणि ते आपोआपच घडतं की जगायला दहा हत्तीचं बळ मिळतं. मी माझ्या मित्र परिवारामध्ये नेहमी एक गोष्ट सांगत असतो की माणूस खचलेला असू दे किंवा मग माजलेला असू दे, दोन्ही गोष्टींचं औषध कोल्हापूरकडे आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं या कामाची सुरुवात आपण कोल्हापुरातच केली पाहिजे. ती भावना स्वच्छ झाली. साहेब, अलीकडच्या काळामध्ये काही वातावरण झालं, एका हत्तीसाठी, एका मुक्या प्राण्यासाठी हे संपूर्ण हा संपूर्ण जिल्हा एकत्रित आला. परवा शिरोळच्या भाषणामध्ये सुद्धा मी याचा उल्लेख केला. या सगळ्या संदर्भामध्ये पुण्यामधली एक व्यक्ती मला भेटली, ती थोडीशी कायद्याने तज्ञ होते. त्यांनी मला कायद्याच्या अडचणी सांगितल्या. हत्ती घेऊन गेलेला माणूस किती मोठा सांगितलं. मी म्हणलं, कायदे तुमच्या बाजूला आहेत, बाजूला आहे ते तुमचं सुदैव आहे. फार मोठी व्यक्ती तुमच्या बाजूला आहे हे सुद्धा तुमचं सुदैव आहे. पण या सगळ्यामध्ये तुमचं दुर्दैव इतकंच आहे की तो हत्ती कोल्हापूरचा आहे. कोर्ट कोर्ट निकाल करत असतील तर कोल्हापूर न्याय करते, कारण एक तरी माणसं चुकीच्या कारणांसाठी एकत्रित येत नाहीत आणि एकत्रित आले तर कुठल्याच जागतिक बंधनाला फारसं सिरियसली घेत नाहीत. हे सुद्धा या शहरानं वेळोवेळी दाखवून दिलंय. सगळ्यात आधी कौस्तुभ सर हे सर आता झाले, आधीपासूनचे जे आमचे मित्र आहेत, या शहरानं आम्हाला अनेक मित्र दिले. मी या संस्थेचा माजी विद्यार्थी देखील आहे. बरेचसे किस्से आहेत, बऱ्याचशा घटना आहेत आणि कौस्तुभ सर सगळ्याच घटना आहे अशा सांगणं थोडंसं संस्थेच्या सुद्धा हिताचं नाही आणि संस्थेच्या सीईओच्या सुद्धा हिताचं नाही, पण काही घटना मला मुद्दा पण सांगावं लागतील. सर, आम्ही सगळे एकत्र असताना आम्ही काही तरुणांना, विद्यार्थ्यांना आश्वासन दिलं की आम्ही या लोकांना तुमच्या सोबत आहे म्हणून सांगितलं. आणि हे करत असताना आम्हाला काही कार्यक्रम आखायला लागणार होते. कार्यक्रम आखून झाले आणि हे सगळे एका काही लोकांच्या विरोधात जाणार होतं आणि ती लोक सुद्धा मोठी होती. त्यांनी त्यांच्यापेक्षा मोठा मध्यस्थी घातला आणि आमच्याकडे पाठवला. त्या मध्यस्थाला आमचा आणि कौटुंबाचा पार्श्वभूमीच माहित नव्हती. त्यामुळे त्यांना आम्हाला सांगितलं की आपण आपला आवाका बघून वागावं, आपण ज्यांच्या विरोधात जाताय ती माणसं फार मोठी आहेत, तुमचं बरं वाईट इतकं सुद्धा सांगितलं. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जे पाहिजे ते आम्हाला देता येईल, तुम्हाला लोकप्रियता पाहिजे का, तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे का ती सांगा, तुम्हाला नेमकं काय पाहिजे ते आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला देतो असं आश्वासन सुद्धा दिलं. मी त्यांना तिथं नम्रपणाने इतकंच सांगितलं की आम्हाला जे पाहिजे ते कोणच कुणाला देऊ शकत नाही, ते मनगटाच्या जीवावर मिळवावंच लागतं. त्यामुळं खऱ्या अर्थानं मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मित्रांना इतकंच सांगितलं की बेइमानाचा सौदा करून लोकप्रियतेचं आयुष्य मिळण्यापेक्षा इमानाचा झगडा करून गुमनामीची मौत करू. राहता राहिला विषय बऱ्या वाईटाचा, आपल्या जीवनाचा बरं वाईट करणारा कैलासावर ध्यान करत बसलाय तो एक माझ्या सोडला तरी मी जीवनामध्ये कोणाची काळजी केलेली नाही, करणार नाही. आपण शब्द दिलाय, आपण शब्द दिलाय. आवाक्याबाहेरचा माणसाचा आणि आवाक्याचा विचार करायचा नाही. सर, अगदी माझ्या ज्या चारोळीचा उल्लेख कौस्तुभ सरांनी केला त्याच भाषेत सांगायचं झालं तर बऱ्याचदा शब्द देऊन फसलो, पण या जिभेला दिलेला शब्द कधी फिरवू दिला नाही. खूप परीक्षा झाली पण स्वाभिमान हरवू दिला नाही. वाट्याला आलं ते सहन केलं, पण या जगाला आम्ही आमचा आवाका ठरवू दिला नाही. ताकदीनं आम्ही आमच्या माणसाच्या मागं उभारलो, पण आता स्वाभिमानानं वागलं तर प्रत्येक वेळी बरंच होते असं नाही. त्यावेळी परिस्थिती आमची साहेब एवढी बिकट झाली की नंतर वाटायला लागलं की तात्पुरता तह केला असता तरी बरं झालं असतं. त्यावेळी कधी जुळलं नाही, पण त्यावेळी जी नाती जुळली ती आज तागायत मागे उभे आहे. आज सुद्धा जीवनामध्ये एखादा धाडस करण्याचा योग होतो, असं वाटायला लागतं की आपल्या मागं कोण उभारते का नाही उभारते, मागं वळून बघतोय त्यावेळेस हेच चार चेहरे आज सुद्धा मागं उभारतायत. जेवण संपलं नाही तर संपवायला येतील आणि जेवण पुरलं नाही तर ताटातली अर्धी भाकरी काढून देतील असे मित्र मला याच कॉलेजच्या आवारानं दिले. आज अनेक तरुण मित्र माझ्या समोर आहेत.
मित्र जवळचे वाटताना मी त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही कुठल्या प्रसंगात आहे महत्वाचं नाही, तुम्ही कुठल्या संकटात आहे महत्वाचं नाही, तर या संकटाच्या काळामध्ये सुद्धा तुमचा हात कोणाच्या हातामध्ये फार महत्वाचा आहे. आपण जर बघितली तर आज जगामध्ये शांतता पसरवण्यासाठी जे पुस्तक जवळचं वाटतं ते गीतेचं पुस्तक आहे. आणि त्या गीतेची निर्मिती कुठे झाली याचा जर विचार केला तर द्वापर युगामधला सगळ्यात मोठा संहार ज्या महाभारताच्या युद्धामध्ये झाला त्या युद्धाच्या बरोबर मध्ये अर्जुनाचा सारथी श्रीकृष्ण होता आणि त्यामुळे अर्जुनाच्या कानावर गीता पडली आणि ती गीता युद्धाच्या काळात सांगितली गेली तरी ती शांतता पसरवण्याचंच काम करते. आज अनेक विद्वानांना असं वाटत असेल की त्याने एखाद्या संघटनेमध्ये का जावं, त्यांनी समाजकारणाचं काम का करावं, तर मी त्यांना सांगू इच्छितो, आज आपण ज्या दालनामध्ये बसलोय, ज्या शिक्षण संस्थेमध्ये बसलोय, त्या संस्थेचं नाव स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था आहे. स्वामी विवेकानंदांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते सुद्धा फार विद्वान होते. सगळ्या भारताचा प्रवास त्यांनी चालत केला होता. गुजरातच्या एका स्टेशनवर त्यांनी स्टेशन मास्तरांशी सुद्धा संवाद साधला. त्या स्टेशन मास्तरांनी त्यांना सांगितलं की आपल्या धर्माबद्दलचं नॉलेज खूप आहे, आपण शिकागोमध्ये गेलं पाहिजे आणि तिथं रिलिजियस कॉन्फरन्स मध्ये बोललं पाहिजे. त्या स्टेशन मास्तरचा ऐकून साता समुद्राचा पार त्या प्रवास त्या विद्वानाने केला आणि तिथं जाऊन Brothers and Sisters of America अशी आरोळी दिली. त्यावेळेस जग ते भाषण ऐकत होतं आणि स्वामी विवेकानंद बोलत होते. स्वर्गीय आबासाहेबांना मोठं करण्यामध्ये त्यांचे अनेक गुण आहेत, पण मला जर कोणी विचारलं त्यांच्यातला एक गुण कुठला ज्यामुळे ते मोठे झाले तर ते कमालीचे विद्वान होते आणि त्याच वेळी ते कमालीचे विनम्र सुद्धा होते. जिथं विद्वत्तेला विनम्रता चिकटते त्या ठिकाणी क्रांती घडल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं एखादा कार्यकर्ता दहाव्यांदा एक काम सांगायला आला किंवा एखादा कार्यकर्ता दहाव्यांदा एकच गोष्ट सांगायला आला, स्वर्गीय आबासाहेबांना ती गोष्ट माहीत असताना देखील आबांच्या ती जाणवत होती की दहाव्यांदा सुद्धा त्या माणसाचं शांतपणे ऐकून घेतलं जात होतं. आज अनेक समज गैरसमज समाजामध्ये आहे. खऱ्या अर्थानं आमचं काम हे गैरसमज दूर करण्याचं आहे. त्यातला एक महत्वाचा गैरसमज असा आहे की समाजकारण करण्यासाठी पैसा असावा लागतो. आता समाजकारण करण्यासाठी पैसा असावा लागतोच हे एका मर्यादेपर्यंत सत्य सुद्धा असू शकतं, पण या देशाचा इतिहास जर आपण वाचला तर महात्मा गौतम बुद्धांनी सुद्धा असलेला राजवाडा सोडला, पिंपळाच्या झाडाच्या खाली जाऊन बसले आणि मग समाजकार्य चालू झालं. संत तुकाराम महाराज स्वतः सावकार होते, असलेली सगळी कर्ज खतं इंद्रायणीच्या नदीत बुडवून त्यांनी स्वतःचा समाजकारणाचा वारसा चालू केला. समाजकारणासाठी पैसा असावा लागतो जर असं म्हटलं तर विसाव्या शतकातली सगळ्यात मोठी क्रांती काढून बघा, ती म्हणजे कम्युनिस्टांची. ती क्रांती करत असताना कार्ल मार्क्सने एक आरोप दिली होती की मजुरांना एकत्रित या, हातात.
आणि साखर धंदा सोडले तर तुमच्याकडे कमवायसारखं काय नाही. बघता बघता मजुरांनी क्रांती करून दाखवली. मनुष्य जातीच्या उत्पत्तीपासूनचा इतिहास वाचण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी एक गोष्ट कळाली की मनुष्यानं लावलेला प्रत्येक शोध हा भुकेपोटी लावला. सुरुवातीला लावलेला सुरुवातीला लावलेला भाल्याचा शोध घ्या, नंतर लावलेला चाकाचा शोध घ्या, अग्नीचा शोध घ्या, प्रत्येक शोध मनुष्याने पोट रिकामा असताना लावला. माझं असं मत आहे की भरलेल्या पोटाला क्रांतीची भूक असत नाही. क्रांती करणारी पोरं हे कुठल्या खुर्चीवर उठून करणार नाही, जमिनीवर बसलेली मुलंच क्रांती करू शकतात. त्यामुळं सर्व समाजाने सुद्धा समाजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा यासाठी खरं तर आम्ही हा कार्यक्रम चालू केला. अगदी ज्यांचे जयंती आहे म्हणून आपण सगळे इथं बसलोय ते स्वर्गीय आबासाहेब सुद्धा अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत पर्यंत आले. त्यांना मोठं करण्यामध्ये काय होतं, कार्यकर्त्यांचा साठा पहिल्यापासून नव्हता, खिशामध्ये दमडीचा पैसा नव्हता, दिवसभर लोकांचं काम करायचं आणि घरी येऊन आईच्या शिव्या खायच्या की कशासाठी करतोयस, पोटाचं कोण बघायचं. या प्रतिकूल परिस्थितीत मार्ग काढला. मी खरं तर कौस्तुभ सरांचं मनापासून अभिनंदन करेन. ते अभिनंदन एवढ्यासाठी की हा संकल्प नक्कीच आमचा आहे, पण या संकल्प मागची खरी युक्ती ही कौस्तुभ सरांची होती. आणि तो कार्यक्रम कसा परिपूर्ण आहे बघा. गरीबाच्या मुलाला कपडे घालायला नसतील तर त्याला वस्त्र सुद्धा दिले, आणि त्याला गरिबी दूर करू वाटली असेल तर त्याला ती दूर करण्यासाठी वक्तृत्वाचा शस्त्र सुद्धा दिले. वस्त्र आणि शस्त्र एकत्रित करून हा परिपूर्ण कार्यक्रम करण्याचा आम्ही ठरवलेला आहे. खरं तर परमार्थाच्या भावनेनं सर आम्ही हा काम करून एक हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. नशिबामध्ये नशिबामध्ये काय लिहिले, भविष्यामध्ये काय लिहिले मला माहित नाही, पण नशीब लिहिणाऱ्या परमात्म्यालाच नाही, त्याच्या लेखणीलाच नाही, तर त्याच्या लेखणीतल्या शाईला सुद्धा या गोष्टीची कल्पना आहे की आमचा सेवाभाव प्रामाणिक आहे. परमार्थाच्या भावनेनं आम्ही काम करतोय, त्यामुळे वाट्याला आलेलं कुठलंच यश ही उपलब्धी असणार नाही, एखादं अपयश अपमान ठरणार नाही. वैराग्याच्या भावनेनं आम्ही सगळं काम करतोय. एक हात आम्ही पुढे केलाय, एक हात तुम्ही पुढे करा. ज्याच्याकडे दिशा नसेल त्याला हे संघटन दिशा देईल, ज्याच्याकडे प्रेरणा नसेल त्याला हे संघटन प्रेरणा देईल, ज्याच्याकडे ताकद नसेल त्याला हे संघटन ताकद देईल, ज्याच्याकडे जे कमी आहे त्याला ते देऊन एक परिपूर्ण समाज घडवायचा आमचा मानस आहे. खरं तर समाजाच्या गरजा पूर्ण करणं हे संघटनेचं उद्दिष्ट नाही, तर गरजाच लागणार नाही किंवा गरजा निर्माण होणार नाही असा परिपूर्ण समाज निर्माण करण्याचा आमचा मानस आहे. खऱ्या अर्थानं शेवटी एक आशावाद व्यक्त करतो की आज एक ठिणगी पडलेली आहे, उद्या वनवा सुद्धा पेट घेईल. या संस्थेचा कार्यक्रम किस्स्यांच्या स्वरूपात नाही, तर त्या संदर्भामध्ये भविष्यामध्ये इतिहास लिहिला जाईल असं काम येणाऱ्या काळामध्ये करून दाखवेल. आज ज्या अभय कुमार साळुंके साहेबांनी पहिल्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं, भविष्यामध्ये उद्घाटन करत असताना ज्या आराम कुंभार सरांनी, प्राचार्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्या प्राचार्यांना सुद्धा मी या संस्थेचं उद्घाटन केलं होतं हे अभिमानानं सांगता येईल असं काम येणाऱ्या काळामध्ये करून दाखवतो. इतकं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.